Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत एका कार्यकर्त्याने दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी सोलापूर येथील सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे कुंभारी येथील रे नगर फेडरेशन आणि कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेबाबत माहिती मागितली होती. मात्र कायद्याने निर्धारित 30 दिवसांची मुदत उलटूनही संबंधित कार्यालयाने माहिती पुरवली नसल्यानं प्रशासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. माहितीचा अधिकार कायदा 2005 नुसार नागरिकांना मागितलेली माहिती 30 दिवसात देणे बंधनकारक आहे. तरीही सहाय्यक निबंधक कार्यालयाने या प्रकरणात कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. यामुळे माहिती मागणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीबद्दल संशय निर्माण झाला आहे. रे नगर फेडरेशन आणि कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्था यांच्याशी संबंधित माहिती ही सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची आहे. या संस्था स्थानिक समुदायासाठी महत्त्वपूर्ण असून त्यांच्या कारभाराबाबत पारदर्शकता असणे गरजेचे आहे. मात्र कार्यालयाच्या या विलंबामुळे नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन होत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे. तथापि दिनांक 3 मे 2025च्या सहाय्यक निबंधक कार्यालयाकडील पत्रानुसार रे नगर फेडरेशन आणि कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सचिवांना माहिती उपलब्ध करून देण्याबाबत सूचना देण्यात आली होती. तरीसुद्धा माहिती उपलब्ध करून देण्यात आली नाही. माहितीचा अधिकार कायदा 2005 नुसार कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणाला माहिती मागणी अर्ज प्राप्त झाल्यापासून 30 दिवसांच्या आत माहिती प्रदान करणे बंधनकारक आहे. तथापि या संस्थेच्या सचिवांनी माहिती देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप अर्जदाराने केला आहे. मागवण्यात आलेली माहिती संस्थेच्या कारभाराशी संबंधित असून पारदर्शकतेच्या दृष्टिकोनातून ती महत्त्वपूर्ण आहे. अर्जदाराने सांगितले की, मी संस्थेच्या कामकाजाबाबत काही प्रश्न उपस्थित केले होते, परंतु माहिती मिळण्यास विलंब होत आहे. हा माझ्या अधिकाराचा भंग आहे. या प्रकरणी त्यांनी अपिलीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत माहिती न मिळाल्यास अर्जदार 30 दिवसांच्या आत प्रथम अपिलीय अधिकाऱ्याकडे आणि त्यानंतर 90 दिवसांच्या आत राज्य माहिती आयुक्तांकडे दुसरे अपील दाखल करू शकतो. याबाबत सहाय्यक निबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आले नाही. माहितीच्या अधिकार कायद्याचे पालन न करणे हे गंभीर असून याबाबत पुढील कायदेशीर कारवाईचा विचार कार्यकर्ते करत आहेत. माहितीचा अधिकार हा नागरिकांचा मूलभूत हक्क आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन तातडीने माहिती उपलब्ध करावी, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. याबाबत माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीकडेही कार्यकर्त्यांनी तक्रार केली असून समितीचे प्रदेशाध्यक्ष यांच्यासह एक शिष्टमंडळ जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार असल्याचे कळते.